तर नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी पाहताच खायची इच्छा होईल अशी एकदम खमंग व खुसखुशीत अशी rava batata puri बनवणार आहोत. नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही rava batata puri, अगदी परफेक्ट असं हे प्रमाण घेऊन त्यामुळे तीन ते चार दिवस सहज टिकणारी ही rava batata puri. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण रवा ॲड करणार आहोत. तर इथे मी हा साधारण पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. हा घरचाच रवा आहे, जो जाड रवा असतो ना तो घेतलेला आहे मी या वाटीने मोजून. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तोही चालेल. आता यामध्ये आपण तेवढ्याच वाटीचं प्रमाण घेऊन यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. शक्यतो यामध्ये गरम पाणीच ॲड करा, गार पाणी ॲड करू नका. गरम पाणी ॲड केल्याने हा जो रवा आहे तो छान असा फुलतो व आपण जेव्हा जी पु-, पुरी बनवतो तेव्हा त्यामध्ये ह्या रव्याचे जे कणस असतात ते दिसून येत नाही, ती एकदम कुरकुरीत व खुसखुशीत बनते. आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊयात व यावर झाकण ठेवून हा जो भिजवलेला रवा आहे तो साधारण एक पाच ते दहा मिनटं आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून हा छान असा फुलेल. तर साधारण दहा मिनटं झालेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. आता हा छान असा भिजलेला आहे रवा, एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता एकदम मस्त असा फुलतो हा रवा यामध्ये, त्यामुळे शक्यतो गरम पाणी ॲड करा. तर आता इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण हा भिजवलेला रवा जो आहे तो ट्रान्सफर करून घेऊयात. तर आता यामध्ये आपण एक उकडलेला बटाटा ॲड करणार आहोत. पाऊण वाटीसाठी, पाऊण वाटी रव्यासाठी एक वाटी उकडलेला बटाटा हे प्रमाण लक्षात ठेवा व पाऊण वाटी यामध्ये आपण गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर आता यामध्ये आपण एक चमचा हा रेड चिली फ्लेक्स ॲड केलेला आहे. एक चमचा आता आपण जिरे ॲड करूयात. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या या आपण यामध्ये ॲड करूयात. हिरव्या मिरच्या थोडाही जाड ठेवू नका, एकदम बारीक कट करून घ्या, नाहीतर पुऱ्या ह्या बरोबर लाटता येणार नाहीत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. यामध्ये तुम्ही कसुरी मेथी ॲड करू शकता. आता यामध्ये आपण अर्धा चमचा किंवा पाव चमचाही तुम्ही ॲड करू शकता. ओवा ॲड करूयात आपण, थोडासा हातावर क्रश करून घेऊयात व यामध्ये ॲड करूयात. तर आता चवीनुसार यामध्ये आपण मीठ ॲड करूयात. आता हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊयात. हे एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण उकडलेला बटाटाही ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे छान चांगल्या प्रकारे. सॉरी, मी यामध्ये हळद ॲड करायची विसरले. आता यामध्ये आपण पाव चमचा ही हळद ॲड करूयात. याऐवजी तुम्हाला जर लाल मिरची पावडर ॲड करायची असेल तुम्ही तीही करू शकता. रेड चिली फ्लेक्स नसेल तर लाल मिरची पावडरही चालेल. आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊयात.
तर इथे मी ही मोठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे आपण लागेल तसंच यामध्ये ॲड करणार आहोत, कारण यामध्ये आपण उकडलेला बटाटाही ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे त्या त्यामध्ये जेवढं मॉइश्चर असेल त्यावरच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. मध्ये आता आपण एक चमचा तेल ॲड करूयात. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करूयात आणि आता हे पीठ आपण छान असं मळून घेऊयात. ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी पीठ मळून घेतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम घट्टसर. पण यामध्ये आपण जो बटाटा व रवा ॲड केलेला आहे त्याने हे पीठ एकदम असं घट्टसर होणार नाही, थोडंसं सैलच होईल. पण आता यामध्ये एक टिप सांगायची होती. यामध्ये आपण उकडलेला बटाटा ॲड केलेला आहे. उकडलेला बटाटा हा आपण शक्यतो किसूनच घ्या, कारण त्यामध्ये जर तुम्ही हाताने क्रश करून घेतला तर त्यामध्ये गाठी राहू शकतात व त्यामुळे आपण ही रवा बटाट्याची जी पुरी बनवणार आहोत ती अजिबात फुलणार नाही. त्याच्यामुळे हा उकडलेला बटाटा शक्यतो किसूनच घ्या. आता हे जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे ते जास्त वेळ बाजूला ठेवायची गरज नाही, तुम्ही लगेचच याच्या पुऱ्याही लाटू शकता, अगदी पटकन बनतात या पुऱ्या. आता आपण याचा एक गोळा तयार करून घेऊयात. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो तसंच मी गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर जे छोट्या छोट्या पुऱ्या आपण बनवतो तसे तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. चला तर आता आपण ही चपाती लाटून, तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे. आता याच्या साहाय्याने आपण पुऱ्या करून घेऊयात. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याचे छोटे छोटे गोळे तयार करूनही पुऱ्या लाटून घेऊ शकता. पण समजा घरी अचानक जर पाहुणे आले तर तुम्ही पटकन बनवण्यासाठी एखादी मोठी चपाती लाटून वाटीच्या आकाराने याच्या पुऱ्या पाडून घेऊ शकता अगदी पटकन. तर इथे मी सोबतच तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपण या ज्या पुऱ्या आहेत त्या सोडून देऊयात. तेल हे छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर फ्लेम हा लो टू मिडियमच ठेवायचा आहे. त्यानंतर पुऱ्या या तेलामध्ये सोडून द्यायच्या आहेत. आता या आपोआप हळूहळू वरती येतील तेव्हा या हलक्या हाताने उलटून घ्यायच्या आहेत. एकदम छान अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता पुऱ्यांनी अजिबात एक्स्ट्राचं तेल हे शोषून घेतलेलं नाहीये. एकदम खमंग व खुसखुशीत अशी ही पुरी बनलेली आहे. चला तर आता अशा प्रकारे मी तुम्हाला आणखीन एक पुरी तळून दाखवते. तर तुम्ही घरी अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. ही rava batata puri एकदम खमंग व खुसखुशीत बनते. तीन ते चार दिवस सहज टिकते ही rava batata puri.
तर आता व्हिडिओमध्ये बघितलं दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही रवा बटाटा पुरी अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन जर बनवली ना तर ती एकदम छान अशी फुगते, एकदम खमंग व खुसखुशीत कुरकुरीत बनते ही रवा बटाटा पुरी. त्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तर पाहताच खावीशी वाटणारी एकदम खमंग व खुसखुशीत परफेक्ट अशी नाश्त्यासाठी रवा बटाटा पुरी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जावा, म्हणजे मलाही समजेल की आणखीन अजून काय बनवायचं आहे नवीन. व्हिडिओला लाईक करत जावा, लाईक करत नाहीत तुम्ही. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवरही फॉलो करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.